ओम श्री दुर्गाय नमः. नवम अध्याय. महादैत्य निशुंभाचा वध. ध्यान. ओम. मी अर्धनारीश्वर अंबिकेशाच्या निरंतर आश्रयास असतो. त्याची अंगकांती बंधुक पुष्प व सुवर्णासमान रक्तपीत मिश्रित अशी आहे. त्याने आपल्या हातात सुंदर अक्षमाला, पाश, अंकुश आणि वरदमुद्रा धारण केली आहे. त्याने भूषण म्हणून चंद्रकोर धारण केली आहे. तो तीन नेत्रांनी शोभून दिसतो. ओम. सुरत राजा मेधा ऋषीला म्हणाला, हे भगवन, आपण मला रक्तबीजाच्या वधाशी संबंधित असे देवीचरित्राचे हे अद्भुत महात्म्य कथन केलेत. आता रक्तबीजाचा निपात झाल्यावर अत्यंत संतापलेल्या शुम्भ व निशुंभ यांनी काय केले त्याविषयी मी ऐकू इच्छितो. ऋषी म्हणाले, हे राजा, युद्धामध्ये रक्तबीज आणि अन्य दैत्य मारले गेल्यावर शुम्भ आणि निशुंभ यांच्या क्रोधाला सीमाच राहिली नाही. आपली विशाल सेना अशा प्रकारे ठार होत आहे हे पाहून असुरांची मुख्य सेना घेऊन निशुंभ मोठ्या त्वेषाने देवीवर चाल करून गेला. त्याच्या आघाडीस, पिछाडीस व दोन्ही बाजूस असलेले महादैत्यही रागाने दात ओठ खात देवीला मारण्यासाठी पुढे सरसावले. महापराक्रमी शुंभही आपल्या सेनेसह मातृगणांशी युद्ध करीत क्रोधाने चंडिकेला ठार करण्याच्या उद्देशाने पुढे सरसावला. शुंभ निशुंभाचे देवीबरोबर तुंबळ युद्ध झाले. मुसळधार वृष्टी करणाऱ्या मेघांप्रमाणे ते दोघे देवीवर बाणांचा उग्र वर्षाव करू लागले. त्या दोघांनी सोडलेले बाण चंडिकेने स्वतःच्या बाणसमूहाने छेदून टाकले आणि त्या दोन्ही दैत्यराजांच्या शरीरावर शस्त्राने प्रहार करू लागले. त्यासमयी निशुंभाने तीक्ष्ण तलवार व चकाकती ढाल घेऊन देवीचे उत्तम वाहन असलेल्या सिंहाच्या मस्तकावरच प्रहार केला. आपापल्या वाहनावरच आघात झालेला पाहून देवीने क्षुरप्र नामक बाणाने निशुंभाची ती श्रेष्ठ तलवार व 8 चंद्र जडवलेली त्याची ढालही तात्काळ छिन्नभिन्न करून टाकली. ढाल आणि तलवार भग्न झाल्यावर त्या दैत्याने एक शक्ती फेकली, पण देवीने चक्राने समोरून येणाऱ्या त्या शक्तीची दोन शकले केली. तेव्हा संतापाने पेटलेल्या निशुंभ दैत्याने देवीला मारण्यासाठी शूल घेतला, पण तो येत असतानाच देवीने मुष्टिप्रहाराने त्याचे चूर्ण केले. त्याने गदा भोवंडून चंडिकेवर भिरकावली, पण देवीच्या त्रिशूलाने तीही छिन्नभिन्न होऊन भस्मसात झाली. त्यानंतर त्या दैत्यश्रेष्ठास हातात परशु घेऊन आपल्यावर चालून येताना पाहून देवीने त्याला बाणांच्या समूहाने घायाळ करून जमिनीवर पाडले. तेव्हा आपला अचाट पराक्रमी असा बंधू निशुंभ भूमीवर कोसळलेला पाहून अत्यंत क्रुद्ध झालेला शुंभ देवीचा वध करण्यासाठी पुढे सरसावला. रथात आरूढ झालेल्या शुंभाने आपल्या हातात अत्यंत श्रेष्ठ अशी आयुधे धारण केली होती आणि आपल्या अतुलनीय अशा 8 विशाल भुजांनी संपूर्ण आकाशच व्यापून टाकले होते. त्याला येत असलेला पाहून देवीने शंखनाद केला व धनुष्याच्या प्रत्यंचेचा अत्यंत दुस्सह असा तणत्कार केला. त्याचप्रमाणे तिने समस्त दैत्यसैन्याचे तेजहरण करील असा घंटानाद करून सर्व दिशा भरून टाकल्या.
तिच्या सिंहानेही मोठमोठ्या हत्तींचा माज उतरवील अशा महाप्रचंड गर्जनांनी आकाश, पृथ्वी व दशदिशा दणाणून टाकल्या. त्या समयी काली आकाशात उड्डाण करून आपल्या दोन्ही हातांनी भूमीवर आघात करू लागली. त्या दणक्यांच्या निनादात पूर्वीचे सर्व आवाजच विरून गेले. शिवदूतीने दैत्यांना अमंगलकारक असे विकट हास्य केले. त्या हास्याने सर्व असुर संत्रस्त झाले व शुंभाला अतिशय राग आला. त्या समयी अंबिकेने शुंभाला उद्देशून जेव्हा अरे दुष्टा, थांब थांब असे ललकारले तेव्हा आकाशस्थ देवांनी जयोस्तु म्हणत म्हणजेच जय हो जय हो असा घोष केला. तेव्हा शुंभाने पुढे येऊन देवीवर ज्वालांनी भडकवलेली अत्यंत भयानक अशी शक्ती सोडली. आपल्या रोखाने येणाऱ्या त्या अग्निमय पर्वतासमान शक्तीला देवीने प्रचंड उल्कापाताने नष्ट केली. हे राजा, त्या समयी शुंभाच्या गर्जनेने अवघे त्रैलोक्य दुमदुमले. त्याच्या प्रतिध्वनीने वज्रपातासमान भयंकर आवाज होऊन त्याला आधीचे सर्व आवाज विरून गेले. शुंभाने सोडलेले शेकडो हजारो बाण देवीने आणि तिने सोडलेले शेकडो बाण त्याने आपल्या अत्यंत उग्र बाणांनी छेडले. तेव्हा क्रोधित झालेल्या चंडिकेने त्रिशूलाने शुंभावर प्रहार केला. त्या आघाताने मूर्छित होऊन तो जमिनीवर कोसळला. त्या दरम्यान शुद्धीवर आलेला निशुंभ धनुष्य सज्ज करून देवी, काली व सिंह यांच्यावर बाणांनी आघात करू लागला. शिवाय त्या दैत्यराजाने 10,000 हात निर्माण करून त्यांनी सोडलेल्या चक्रांनी चंडिकेला पुरते झाकोळून टाकले. तेव्हा दुर्गम पीडेचाही नाश करणाऱ्या भगवती दुर्गेने क्रुद्ध होऊन आपल्या बाणाने ती सर्व चक्रे व बाण तोडून टाकले. ते पाहून निशुंभ गदा घेऊन चंडिकेचा वध करण्यासाठी दैत्यसेनेसह मोठ्या आवेशाने पुढे झेपावला. पण तो येत असतानाच चंडिकेने तीक्ष्ण धारेच्या तलवारीने त्याची गदा छिन्नभिन्न केली. तेव्हा त्याने शूल हाती घेतला. तेव्हा देवांना पीडा देणाऱ्या निशुंभाला शूल घेऊन येताना पाहून चंडिकेने विलक्षण वेगाने आपला त्रिशूल फेकून त्याच्या छातीचा अचूक वेध घेतला. त्या त्रिशूलाने विदीर्ण झालेल्या त्याच्या छातीतून थांब थांब असे म्हणत एक महाबलाढ्य व महापराक्रमी पुरुष बाहेर येऊ लागला. त्याचे बोलणे ऐकून देवी मोठ्याने हसली आणि तो बाहेर पडत असतानाच तलवारीने त्याचा शिरच्छेद केला. तेव्हा तो गतप्राण होऊन जमिनीवर पडला. त्यानंतर सिंह आपल्या दाढांनी असुरांच्या माना तोडून त्यांना खाऊ लागला, तर काली आणि शिवदूती अन्य दैत्यांना भक्षण करू लागल्या. कौमारीच्या शक्तीने छिन्नविच्छिन्न होऊन कित्येक महादैत्य मरण पावले, तर ब्रह्माणीच्या मंत्रांनी पुनीत झालेल्या जलाने निर्बल व हतवीर्य होऊन अन्य कित्येक असुर पळून गेले. माहेश्वरीच्या त्रिशूलाने विदीर्ण झालेले कित्येक दैत्य भूमीवर कोसळले, तर वाराहीच्या जबड्यांनी ढुसणांनी कित्येक दैत्य चक्काचूर झाले. वैष्णवीच्या चक्राने दानवांचे तुकडे तुकडे झाले, तर ऐंद्रीच्या हातून सुटलेल्या वज्राने कित्येकांच्या ठिकऱ्या उडाल्या. कित्येक असुर नष्ट झाले. कित्येकांनी त्या महायुद्धातून पळ काढला, तर कित्येकांवर काली, शिवदूती व सिंहराज यांनी ताव मारला. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील निशुंभ वध नावाचा 9वा अध्याय पूर्ण झाला.
ॐ श्री दुर्गायै नमः. दशम अध्याय. दैत्यराज शुंभाचा वध. ध्यान. ॐ मस्तकावर चंद्रकोर धारण करणाऱ्या शिवशक्तिस्वरूपा भगवती कामेश्वरीचे मी हृदयात चिंतन करतो. ती तप्त सुवर्णासमान सुंदर अंगकांती असलेली आहे. सूर्य, चंद्र व अग्नी हे तिचे तीन नेत्र आहेत. तिने आपल्या मनोहर हातांमध्ये धनुष्य, बाण, अंकुश, पाश आणि शूल ही आयुधे धारण केली आहेत. ॐ. मेधाऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, शुद्धीवर आल्यानंतर रणांगणात आपला प्राणप्रिय बंधू निशुंभ ठार झालेला असून दैत्यसैन्याचाही मोठ्या प्रमाणात संहार होत असून हे पाहून संतापलेला शुंभ चंडिकेला उद्देशून म्हणाला, हे दुष्ट दुर्गे, तू स्वतःच्या सामर्थ्याचा अभिमान धरून मुळीच घमेंड दाखवू नकोस. कारण तू स्वतःला कितीही मोठी प्रतापी समजत असलीस तरी या युद्धात मात्र इतर देवींच्या सामर्थ्याचा आश्रय घेऊनच लढत आहेस. त्यावर देवी म्हणाली, अरे दुष्टा, मी एकटीच आहे. या जगात माझ्याशिवाय दुसरी आहेच कोण? या सर्व देवी माझ्याच विभूती आहेत आणि त्या माझ्यातच प्रवेश करीत आहेत, हे तू स्वतः पहा. तेव्हा ब्रह्माणीच्या नेतृत्वाखाली त्या सर्व देवता त्या देवीच्या शरीरात विलीन झाल्या आणि अंबिका एकटीच उरली. देवी पुढे म्हणाली, मी माझ्या योगप्रभावाने अनेक रूपांनी येथे उभी ठाकली आहे. ती सर्व रूपे मी आवरून घेतली आहेत. आता या युद्धात मी एकटीच आहे, तेव्हा तूही सांभाळून राहा. ऋषी म्हणाले, हे राजा, त्यानंतर सर्व देव व दैत्य पाहत असतानाच देवी आणि शुंभ या दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. बाणांचे वर्षाव, तीक्ष्ण शस्त्रे व भीषण अस्त्रांचे प्रहार यामुळे त्या दोघांचे तुंबळ युद्ध सर्व लोकांना फारच भयानक वाटू लागले. त्यासमयी अंबिका देवीने जी शेकडो दिव्य अस्त्रे सोडली, ती सर्व दैत्यराज शुंभाने प्रतिकारक अस्त्रांनी नष्ट केली. अशाच प्रकारे त्यानेही जी दिव्य अस्त्रे सोडली त्यांचा त्या परमेश्वरीने भयंकर हुंकारादिकांनी अगदी सहजतेने धुव्वा उडविला. तेव्हा त्या असुराने देवीला शेकडो बाणांनी झाकोळून टाकले. त्यामुळे चिडलेल्या देवीने आपल्या बाणांनी त्याच्या धनुष्याच्या ठिकऱ्या उडविल्या. धनुष्य मोडून पडताच संतप्त झालेल्या त्या दैत्यराजाने हातात शक्ती घेतली, पण देवीने ती शक्ती त्याच्या हातात असतानाच चक्राने छिन्नभिन्न करून टाकली. तेव्हा तो दैत्याधिपती आपल्या हाती खड्ग व शतचंद्राचिन्हांकित तेजस्वी ढाल घेऊन देवीवर धावला. तो चाल करून येत असताना चंडिकेने आपल्या धनुष्यातून सोडलेल्या तीक्ष्ण बाणांनी त्याच्या खड्गाचे व सूर्यकिरणांप्रमाणे तळपणाऱ्या तेजस्वी ढालीचे तात्काळ तुकडे तुकडे केले. मग अश्व आणि सारथ्यासह त्याचा रथही भुईसपाट केला. तेव्हा धनुष्य, अश्व आणि सारथीहीन अशा त्या दैत्याने अंबिकेचा वध करण्यासाठी हाती भयंकर मुद्गल घेतला. पण त्या मुद्गलाचा आघात होण्याआधीच देवीने तीक्ष्ण बाणांनी त्याचा चुराडा केला. तेव्हा तो मूठ उगारून मोठ्या वेगाने तिला मारण्यासाठी धावला. त्या दैत्यश्रेष्ठाने देवीच्या छातीवर मुष्टिप्रहार केला. तेव्हा देवीनेही त्याच्या छातीवर हाताने फटका मारला. तिच्या तळहाताच्या थपडीने तो दैत्यराज जमिनीवर कोसळला. पण लगबगीने पुन्हा उठला. त्याने देवीला उचलून आकाशात उंच उड्डाण केले आणि तेथेच थांबला. पण चंडिका अधांतरी राहूनही त्याच्याशी लढू लागली.
त्यावेळी तो दैत्य आणि चंडिका यांनी आकाशात प्रथमच परस्परांशी सिद्ध आणि मुनिजन यांना आश्चर्य वाटेल असे विलक्षण बाहुयुद्ध केले. तेथे त्याच्याशी बराच वेळ बाहुयुद्ध केल्यावर अंबिकेने त्याला वर उचलून गरागरा फिरवले आणि जमिनीवर भिरकावले. पण जमिनीवर आपटूनही तो दुष्टात्मा पुन्हा मूठ उगारून चंडिकेला ठार मारण्यासाठी तिच्यावर धावून गेला. तेव्हा समस्त दैत्यकुळांचा अधिपती असलेल्या शुंभाला आपल्यावर चाल करून येताना पाहून देवीने आपल्या त्रिशूलाने त्याच्या वक्षस्थलाचा भेद करून त्याला जमिनीवर पाडले. तेव्हा देवीच्या तीक्ष्ण शूलाग्राने घायाळ झालेला तो दैत्यराज समुद्र, द्वीपे आणि पर्वतांसह संपूर्ण पृथ्वीला कंपायमान करीत गतप्राण होऊन खाली कोसळला. तो दुष्टात्मा ठार झाल्यावर संपूर्ण विश्व प्रसन्न झाले, त्यास स्वस्थता लाभली व आकाशही स्वच्छ दिसू लागले. त्यात आकाशात पूर्वी जे अरिष्टसूचक उल्कायुक्त मेघ भरून राहिलेले असत ते सर्व शांत झाले. तो दैत्य मारला गेल्यावर नद्याही सरळ मार्गाने वाहू लागल्या. त्याचा समूळ नाश झाल्याने देवांची मने आत्यंतिक आनंदाने भरून गेली. गंधर्व मधुर गायन करू लागले. अन्य गंधर्व वाद्ये वाजवू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. सुगंधी व सुखकारक वारे वाहू लागले आणि सूर्य विशेष तेजस्वी दिसू लागला. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवीमाहात्म्यामधील शुम्भ वध नावाचा 10वा अध्याय पूर्ण झाला.